श्रावणातल्या शुक्रवारी महिलांना हळदी कुंकाला बोलावून गुळ फुटाणे का देतात? नमस्कार. श्रावण महिना सुरू झालेला आहे. त्यातील एक महत्त्वाची परंपरा, त्याबद्दलची मी माहिती आणलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. श्रावण शुक्रवारी का खायचे गुळ फुटाणे? परंपरेतून मिळतील 5 फायदे, लहान मुलांसाठीही पौष्टिक खाऊ. श्रावणातल्या शुक्रवारी महिलांना हळदी कुंकू कार्यक्रमाला बोलवून त्यांना गुळ फुटाणे देतात. ऐका, गुळ फुटाणे या पदार्थाचे शरीरावर होणारे फायदे. आपल्या सगळ्या प्रथा आणि परंपरांच्या मागे शास्त्रीय कारण असतेच. तसेच कारण या गुळ फुटाण्यांच्या मागे देखील आहे. ते काय आहे ते आजच्या व्हिडिओत ऐकूयात. श्रावण हा कसा आनंदाचा, उत्साहाचा महिना असतो. श्रावणातल्या मंगळागौरी, श्रावणातले शुक्रवार यानिमित्त सगळीकडे उत्सवाचे वातावरण असते. अजूनही महाराष्ट्रातल्या अनेक घरांमध्ये श्रावणी शुक्रवारचा उत्साह दिसून येतो. प्रत्येक शुक्रवारी महिलांना हळदी कुंकू कार्यक्रमाला बोलावले जाते आणि त्यांना गुळ फुटाणे खायला देतात. गुळ फुटाण्यांचा या दिवशी विशेष मान असतो. आपल्या सगळ्या प्रथा आणि परंपरांच्या मागे शास्त्रीय कारण असतेच. तसेच कारण या गुळ फुटाण्यांच्या मागे देखील आहे. म्हणून आता आपण जाणून घेऊया की गुळ फुटाणे खाल्ल्यामुळे आपल्या आरोग्याला होणारे लाभ. गुळ फुटाणे खाण्याचे महत्त्व. 1. गुळ आणि फुटाणे एकत्र करून खाल्ल्याने शरीरातील लोहाचे प्रमाण वाढते. त्यामुळे ज्यांचे हिमोग्लोबिन कमी असते किंवा जे लोक ॲनिमिक आहे त्यांनी दररोज थोडेसे फुटाणे आणि गूळ एकत्र करून खावे. 2. या महिन्यात पाऊस असतो, त्यामुळे पावसाळ्यात सर्दी, खोकला असा त्रास अनेक जणांना होतो. हा त्रास होऊ नये किंवा झालाच तर लवकर आटोक्यात यावा यासाठी गुळ फुटाणे खाणे फायदेशीर ठरते. 3. फुटाण्यांमधून कॅल्शियम आणि प्रोटीन्स भरपूर प्रमाणात मिळतात. 4. पावसाळी वातावरणात पचनशक्ती मंदावलेली असते, त्यामुळे अनेक जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. अशा वेळी थोडेसे फुटाणे खाणे फायदेशीर ठरते. 5. गूळ आणि फुटाणे एकत्र करून खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.